ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये सर्व गृहिणींचं आणि मान्यवरांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी थोडीशी ऑनलाईन क्लासबद्दल माहिती सांगणार आहे. तर पहा, ज्यांना कोणाला म्हणजे खूप अशा मैत्रिणी आहेत माझ्या, त्यांना शिवणकामाची खूप आवड आहे पण शिवता येत नाही. खूप छान छान डिझाईन दिसतात, खूप स्वप्न आहेत, मला ती डिझाईन शिवता येईल का, म्हणजे येणार आहे तुम्हाला, कारण आपले सर्व व्हिडिओ बघायचे आहेत स्टेप बाय स्टेप, नक्कीच तुम्हाला ते डिझाईन शिवता येणार आहेत. पण त्या अगोदर तुम्हाला आहे ना तुमचा पाया भक्कम असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काय काय करायचं आहे, तर पहा, खूप छान असे डिझाईन शिवण्याआधी तुम्हाला साधे ब्लाऊज शिवायचे आहेत. साधे ब्लाऊज शिवायच्या अगोदर तुम्हाला मशीनची माहिती पाहिजे आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरचे सर्व स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला लवकर शिवणकाम येणार आहे. तर मैत्रिणींनो, मशीन कशी चालवायची, मशीनचं पॅन्डल कसं मारायचं, मशीनला ऑइल कुठे कुठे करायचं, म्हणजे मशीनची सर्वात मेन म्हणजे मशीनची काळजी कशी घ्यायची आणि मशीन कशी चालवायची, हे सर्व आपले सुरुवातीपासून व्हिडिओ आलेले आहेत. तुम्ही जर तुम्ही पहिल्यापासून असे नवीन मैत्रिणी खूप जॉईन झालेले आहेत आपल्या चॅनलला, तर त्यांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच शिवणकाम येणार आहे. मशीन कशी चालवायची तिथून मी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आलेले आहेत आपले. आणि असे छान छान डिझाईन्स पण आहेत ब्लाऊजच्या. त्या अगोदर तुम्ही साधे फोर टकचे ब्लाऊज शिवा, मशीन अगोदर चालवायला शिका. शिका म्हणजे कसं, आता एकदम सुरुवातीपासूनच मी सांगते पहा. तर ज्या कोणी गृहिणी आहेत, तुम्हाला खूप अशी शिवण्याची इच्छा आहे ब्लाऊज, तर पहा तुम्हाला आहे ना सुरुवातीला ब्लाऊज शिवायच्या अगोदर तुम्हाला मशीनची ही घ्यावी, मशीन घ्यावी लागणार आहे. एक कोणती पण घ्या, तुमचं बजेट चांगलं असेल तर चांगली घ्या आणि बजेट जरा कमी असेल तर तुम्ही साधी पण मशीन घ्या. आणि साधी म्हणजे कसं हाफ सेटल, आणि सेकंड हँड जर कोणाकडे असेल तर आजूबाजूला तर तुम्ही घेऊ शकता सेकंड हँडमध्ये. पण सेकंड हँड घेण्यापेक्षा तुम्हाला खरंच मनापासून तुमचं स्वप्न जर असेल शिवणकाम करायचं तर तुम्ही फॅमिली मशीन घ्या. आणि तुम्हाला जर चांगलंच काम येत असेल तर तुम्ही डबल पार्टची पण मशीन घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही मशीन कशी चालवायची ते शिका, त्या मशीनची काळजी कशी घ्यायची ते पण सर्व माहिती शिका. अगोदर आपले सर्व व्हिडिओ बघा. त्यानंतर तुम्ही घरात कोणताही क कपडा असेल आपला त्यावरती शिलाई मारायला शिका. म्हणजे कसं अगोदर शिलाई तुम्हाला व्यवस्थित आली म्हणजे ब्लाऊज येणार आहे. तर ब्लाऊज शिवायला घेण्याच्या अगोदर तुम्हाला पेपर कटिंग करायचं आहे. तर पेपर कटिंग डायरेक्ट पण तुम्ही करू शकता ना, पण तुम्ही नाही, खूप जणींना मला सुद्धा येतं डायरेक्ट, पण कसं असतं माहिती का, आपण डायरेक्ट कटिंग जर केलं ना आपण कापडावरती कापड भरपूर लागतं आणि जर चूक काय झाली तर तेवढा कपडा आपला वायाला जातो. त्यामुळे आपल्याला अगोदर पेपर कटिंग करायचं. आणि पेपर आपले म्हणजे पहा मुंड्याला आकार असतात, बाहीला पण खूप असे आकार असतात. जेव्हा आपण आकृती काढू पेपरवरती, आकृती आखू सर्व पार्टची, त्यावेळेस आहे ना खूप चुका होतात, कारण आकार द्यायला नवीन असल्यामुळे जमत नसते. त्यामुळे तुम्ही अगोदर पेपर कटिंग शिकायचं आणि पेपर कटिंग शिकल्यानंतर आहे ना तुम्हाला लगेच ब्लाऊज येणार आहेत. कारण जे आपण व्यवस्थित पेपर कटिंग तुम्ही किती कट करा आणि जर तिथं तुमची चूक झाली पेपर कटिंग करताना तर पेपर टाकून द्या आणि दुसरा नवीन घेता येतो, तसं ब्लाऊज पीस वायाला जातो. त्यामुळे आपल्याला अगोदर पेपर कटिंग करायचं आणि पेपर कटिंग चांगलं जमलं का तुम्हाला, कारण मुंड्याचे प्रॅक्टिस जे असतात ना आपले आकार पेपर कटिंगवरती जे आपण टाकतो ब्लाऊजचे कुठे कुठे आकार द्यायचा असतो, बाहीला, मुंड्याला, क्रॉसपट्टीला आणि कटोरीला आकार द्यायचा असतो, त्यांचा आपल्याला प्रॅक् त्या आकारांची आपल्याला प्रॅक्टिस करायची. त्यामुळे तुम्हाला पेपर कटिंग अगोदर करावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला पेपर कटिंग चांगलं जमेल, ब्लाऊज चांगलं शिवता येणार आहे, त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट पण कपड्यावरती कट करू शकता. तर सर्वात आधी तुम्हाला पेपर कटिंगवरती कटिंग करू शक करा आणि त्यामध्ये पाटचे पाट आपले व्यवस्थित निघाले का आपल्याला कळलं ना की चांगले बाबा आता हे आकार आलेले आहेत व्यवस्थित सर्व, तर मग त्यावेळेस ते पाट कटिंग करायचे आणि ते पाट जेवढे कटिंग केलेत ना आपण ते पाट आहे ना मग ब्लाऊज पिसावरती व्यवस्थित असं ब्लाऊज पिसावरती ठेवून कट करायचे आहेत. त्यासाठी आपले सर्व स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा, तुम्हाला शिवणकाम येणार आहे. तर मैत्रिणींनो, मशीन कोणती घ्यावी, तर तुम्हाला नवीन शिकत असाल तर हाफ सेटल घ्या, म्हणजे फॅमिली मशीन घ्या आणि तुम्हाला खूप बऱ्यापैकी चांगलं काम येते, बाहेरचे पण गिरायकांचे कपडे येतात, तर तुम्ही फुल सेटल म्हणजे डबल पार्टची मशीन घ्या. तर दोन्हीमधला फरक काय माहिती का, दोन्ही सेमच आहेत, पण टेलरिंग जर काम करत असाल तर तुम्ही डबल पार्टच्या मशीनवरती करा, एवढंच माझं सांगणं आहे. फॅमिली मशीनवर पण करू शकतो, पण जास्त दिवस नाही, आठ नऊ दहा वर्षाच्या नंतर फॅमिली मशीनवरती आपण साध्या मशीनवरती काम नाही करू शकत, कारण ती मशीन थोडी साधी असती आणि तिचं थोडंसं जरा आवरेज थोडं कमी असतं. तरी पण मी सांगते, माझ्या फॅमिली मशीनवरती मी ना आठ वर्ष काम केले आणि आठ वर्षानंतर मी टेलरिंग काम, त्यावरती पण टेलरिंग काम केले. आठ नऊ वर्ष मी त्या साध्या मशीनवरती म्हणजे फॅमिली मशीनवरती हाफ सेटल मशीनवरती काम केले. बरोबर आठ साडेआठ वर्ष मी त्या मशीनवर काम केले. त्यानंतर मी टेलर पण केले, पण त्यानंतर मी खूप सारा असं ते मशीन जरा थोडं सारखी सारखी खराब झाली म्हणून मी नंतर टेलरिंग घेतली, म्हणजे डबल पार्टची मशीन घेतली, त्यावरती टेलरिंगचं काम चालू केलं. तर पहा, तुम्ही नवीन शिकत असाल तर साधी मशीन घ्या म्हणजे फॅमिली मशीन, आणि चांगलं बऱ्यापैकी काम येत असेल तर तुम्ही डबल पार्टची मशीन घ्या. तर ऑनलाईन क्लासचे काय काय फायदे आहेत पहा. ऑनलाईन क्लास फक्त आपल्याला कोणत्याही वेळेमध्ये व्हिडिओ बघायचा आहे आणि ऑफलाईन क्लासचं कसं असतं, टायमिंगमध्ये जावं लागतं, यावं लागतं आणि तो जो येण्या जाण्याचा टाइम आहे तो पण आपण तो पण आपण घरात बसून मोबाईलवरती व्हिडिओ बघून वाचू शकतो. येण्या जाण्याचा वेळ तिथे वाचतो आपला. आणि तुम्हाला अजून एक सांगते, जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर ते तुम्हाला घाव म्हणजे ऑफलाईन क्लासला घेऊन जाणं शक्य नसतंय, ते पण तुमचं तिथं घरात बसून लहान मुलांना बघत बघत आपल्याला व्हिडिओ बघत बघत लहान मुलांना पण सांभाळायचा आणि व्हिडिओ बघत बघत पण ऑनलाईन म्हणजे शिवणकाम शिकायचं आहे. ते झालं, मुलांना घेत घेत आपल्याला व्हिडिओ बघत शिवणकाम शिकायचं आहे. घरातलं पण काम आवरून मुलांना बघत बघत ते होणार आहे. लहान मुलांचं पण झालं.
त्यानंतर फी जी आपण एक महिना आपण ऑफलाईन क्लासला फी देतो ती तुम्हाला ऑनलाईन क्लासमध्ये अजिबात द्यायची नाही. तर ऑनलाईन क्लासमध्ये पण खूप सारे असे ऑनलाईन क्लास आहेत, त्यामध्ये फी असते, काहीमध्ये नसते. तर आपल्या क्लासमध्ये अजिबात म्हणजे ऑनलाईन जे शिवणकाम आहे त्यामध्ये अजिबात फी नाही आहे, फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघायचे आहेत. आणि तुम्हाला सांगते, येण्या जाण्याचा वेळ वाचला, लहान मुलांना घेऊन जाणं शक्य नाही ते पण सांगितलं मी तुम्हाला. फी पण वाचते पहा, एक महिन्याची तिथं जाऊन फी जी भरावी लागते आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन क्लासची, ती फी पण वाचणार आहे. परत आणखीन एक आहे की घरातल्यांची बाहेर जाण्यासाठी आपल्याला परमिशन नसते. तर पहा, आपण असे पण मोबाईल बघतोय, आजकाल मोबाईल म्हणजे कॉमन झालेला आहे, त्यामुळे आपल्याला जो आपण दुसरा व्हिडिओ बघतो ना, जो आपल्या कामाचाच नाही तिथं आपण वेळ घालवतोय. मग जो कामाचा व्हिडिओ आहे ना तो बघा ना तुम्ही मन लावून, नक्की तुम्हाला शिवणकाम येणार आहे. फक्त मन तन मन डोकं एकदम शांत व्यवस्थित ठेवायचं आणि व्हिडिओ बघायचा. पूर्ण व्हिडिओ आहे ना बघताना ना असं स्किप नाही करत जायचं, डायरेक्ट पुढे जायचं नाही, सावकाश व्हिडिओ बघायचा. आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही समजलं तर परत रिटर्न बघायचा, नक्की समजणार आहे तुम्हाला. तर ते झालं. तर तुम्हाला सांगते, येण्या जाण्याचा वेळ बारा ते समजा दुपारचं बारा ते दोन असू द्या, दोन तास असतो आपला ऑन ऑफलाईन क्लास, किंवा दोन ते चार, दिवसभरात दोन तास कधी पण असतो. मग तसं आपला हे व्हिडिओ आला, दररोज संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ येतो. तुमच्याकडे दररोज संध्याकाळी सात वाजता वेळ नसेल, दररोज संध्याकाळी सात वाजता आपला एक नवीन व्हिडिओ येतो चॅनलवरती, तो तुम्ही बघायचा आहे. पण तुम्हाला जर त्या सात वाजता त्या टायमिंगमध्ये तुम्हाला तुमच्याकडे वेळच नाहीये, तुम्ही दुसऱ्या दिवशी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अशा पद्धतीने आपला ऑनलाईन क्लास आहे. तर तुम मैत्रिणींनो, तुम्हाला ऑनलाईन क्लासचे काय काय फायदे आहेत, असे खूप सारे फायदे आहेत, पण मी थोडेसे थोडक्यात सांगितलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि स्टेप बाय स्टेप सर्व आपले ऑनलाईन ऑनलाईन व्हिडिओ बघा आणि त्यातून शिवणकाम शिका. अगोदर साधे ब्लाऊज शिवा, त्यानंतर खूप छान छान असे डिझाईनचे ब्लाऊज शिका. चला तर असाच सपोर्ट असू द्या तुमच्या मैत्रिणीला, आणि खूप छान अगोदर पण सपोर्ट करत आहात आणि अजून पण असा सपोर्ट असू द्या. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभारी आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.